Uran, Panvel, Raigad, Navi Mumbai परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या आपल्या महाराष्ट्र या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
उलवे शहरात वाढत चाललेली डेंग्यू, मलेरिया व त्यावरील उपाययोजनाबाबत उलवे शहर मनसेतर्फे सिडकोला निवेदन देण्यात आलं आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना उलवे शहर यांच्या वतीने आज दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी डॉक्टर बाविस्कर सर, मुख्य आरोग्य अधिकारी सिडको यांची भेट घेऊन उलवे शहरामध्ये वाढत चाललेली डेंग्यू, मलेरियाची साथ व त्यावरील उपाययोजना याविषयी चर्चा करण्यात आली. तसेच त्यासंबंधित लेखी निवेदनपत्र देण्यात आलं. यावेळी मनसेचे शहराध्यक्ष श्री राहुल पाटील, तालुका उपाध्यक्ष श्री निर्दोष गोधळी, उलवे शहर उपाध्यक्ष कुमारी उलवे शहर उपाध्यक्ष कल्पेश कोळी, गव्हाण विभाग अध्यक्ष श्री आकाश देशमुख, तसेच उलवे सेक्टर चोवीस उपाध्यक्ष संदीप म्हात्रे, ॲडव्होकेट शुभम मडवी आदीसह मनसैनिक उपस्थित होते. आपला महाराष्ट्र चोवीससाठी सुनील ठाकूर, उरण.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.